मी मोहित रविकांत राऊत, कुरळ पूर्णा रहिवासी. आम्ही ग्रामपंचायतला निवेदन दिलं, 7 दिवस झाले आज. 3 दिवस झाले नालीला उपसायला येणं सुरुवात केली. आता 3 दिवसाआधी नाली उपसली आहे. हे 3 दिवसाआधी नाली समजा हे पहा कशी उपसली आहे, दाखव हे. हे चार बोटं नाली उपसली फक्त, चार बोटं नाली, हे चार बोटं नालीतून पाणी येते म्हणते, निघायला पाहिजे म्हणते. आता हे नाली उपसणं आहे काय? पहा, चार बोटं नाली उपसल्यानंतर आता हे 3 दिवस झाले नाली उपसायला, 3 दिवस नाली उपसायला झाली आणि त्याच्या काठी हे नालीतली उपसलेली घाण काढून ठेवून दिली. आता 3 दिवसानंतर समजा आज कधी समजा पाणी आलं तर हे चार बोटं नाली खरंच राहणार काय? हे चार बोटं नाली हे पूर्ण याच्यातली घाण हे नालीत पडणार नाही काय? हे पाणी निघाचा रस्ता दिला म्हणते करून. हे पण नाली उपसणं, हे नाली उपसाची ठीक आहे. हे बा. दाखवून देऊ नाही आपण. हे पाय ना, चार चार बोटं इंच हे उपसणं, हे उपसली म्हणते, हे उपसलेले ठीक आहे.
उपसणं.
हे बा, चार चार बोटं उपसली. हे पाणी निघ जायपुरतं उपसा लागते म्हणून असं सांगण्यात आलं ग्रामपंचायतले.
तिथं बंद आहे, जाम आहे तिथं.
ब्लॉक.
तिथं पाणीच पास नाही.